साई सूर्य नेत्रसेवातर्फे भव्य नेत्र तपासणी शिबिर संपन्न. 1985मध्ये डॉक्टर प्रकाश कांकरिया आणि डॉक्टर सौ सुधा कांकरिया यांनी रशिया येथे जाऊन रेडियल केरॅटोटॉमी हे तंत्रज्ञान शिकून अहिल्यानगर येथे साई सूर्य नेत्रसेवा या संस्थेची स्थापना करून भारताच्या नेत्रशास्त्रामध्ये इतिहास घडविला. आशिया खंडातील पहिले क्लासिक शस्त्रक्रिया अहिल्यानगर येथील साई सूर्य नेत्रसेवा येथे करण्यात आली. तसेच या ठिकाणी wave front guided laser treatment, ICL, refractive lens exchange, keratoconus treatment अशा अनेक शस्त्रक्रियांचं चष्म्यांचा नंबर घालवण्यासाठी एकाच छताखाली असणारे डॉक्टर कांकरिया यांचे साई सूर्य नेत्रसेवा ही भारतातील पहिले दालन ठरले. आणि आता त्यांचे चिरंजीव डॉक्टर वर्धमान कांकरिया आणि सून डॉक्टर श्रुतिका कांकरिया यांच्याबरोबर पुणे येथील एशियन I hospital सुरू करून या ठिकाणी कॉन्क्युर व्हिजन हे तंत्रज्ञान वापरून नुसता चष्मा जात नाही, तर चष्म्यापेक्षाही चांगले दृष्टी सर्वांना देणे शक्य झालंय. याच विश्वासावर केवळ भारतात नव्हे तर आशिया खंडात साई सूर्य नेत्रसेवा डोळ्यांचे उपचार, निगा आणि काळजी करण्याची एकमेव संस्था ठरली आहे. हे प्रगत झालेले विज्ञान डोळ्यांच्या समस्या असणाऱ्या सामान्य रुग्णांपर्यंत पोहोचावा म्हणून गेल्या 35 वर्षापासून 2 लाखापेक्षा अधिक नेत्र शस्त्रक्रिया करणाऱ्या नेत्रतज्ज्ञांमध्ये डॉक्टर प्रकाश कांकरिया हे सुप्रसिद्ध नेत्रचिकित्सक आहे. डोळ्यांच्या समस्या असणाऱ्या गरजूंना योग्य उपचार पद्धती मिळण्यासाठी महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात महिन्यातून एकदा तरी डॉक्टर प्रकाश कांकरिया यांच्या साई सूर्य नेत्रसेवा संस्थेच्या शिबिरांचं आयोजन करण्यात येते. नुकतेच IMA hall, Shalimar, Nashik येथे भव्य नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आले. प्रसंगी 300पेक्षाही डोळ्यांच्या समस्या असणाऱ्या नाशिककरांनी भेट देऊन शिबिराचा लाभ घेतला. नाशिक येथील शिबिर यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी साई सूर्य नेत्रसेवा अहिल्यानगरचे सुप्रसिद्ध नेत्रचिकित्सक डॉक्टर प्रकाश कांकरिया यांच्यासह रामदास केदार, नवनाथ वाघमारे, सुनील ठोके, दीपक शिरसुल, विनोद वाघमारे आणि साई सूर्य नेत्रसेवा संस्थेचे कर्मचारी आणि IMA हॉलचे सहकार्य लाभले.
मी डॉक्टर प्रकाश कांकरिया, साई सूर्य नेत्रसेवा, अहिल्यानगर. आज मुद्दाम तुम्हाला समक्ष आपण भेटत आहोत एका वेगळ्या विषयी. मुलांना, विशेषतः युवकांना नेत्रदोषामुळे येणाऱ्या ज्या गंभीर समस्या आहेत, त्याबद्दल आपल्याला निश्चितच चर्चा करणं आवश्यक आहे. आपण पाहतो की मी माझ्या शाळेत असताना संपूर्ण शाळेत 2-4 मुलांना चष्मे असायचे आणि त्यांना कंदील म्हणून चिडवायचे. आणि आज एका वर्गात, छोट्या वर्गात 10 ते 12 लोकांना म्हणजे मुलांना चष्मे आहेत किंवा दृष्टीदोष आहे. आणि ही एक मोठी गंभीर समस्या आहे, कारण ह्या मुलांना भवितव्यामध्ये चष्म्यामुळे, दृष्टीदोषामुळे बऱ्याच गोष्टी त्यांना आयुष्यात नाकाराव्या लागतात. ह्या मुलांना आपण बरेच पालक मुलगा रडू नये किंवा त्यांच्या कामामध्ये त्याने म्हणजे काय म्हणतात व्यवधान आणू नये म्हणून त्यांच्या हातामध्ये खेळणं म्हणून मोबाईल देऊन टाकतात. आणि हा जो मुलगा आहे किंवा मुलगी आहे हे ते खेळणं अगदी मन लावून, तुम्हाला आश्चर्य वाटेल, एक एक तास, 2-2 तास, 3-3 तास त्या मोबाईलमध्ये काय बघतात हे मुलं माहीत नाही, पण त्या मोबाईलमध्ये बघत असतात. त्याच्या उत्सर्जनाचा जो आहे प्रकाश उत्सर्जन डोळ्यावरती इतका दुष्परिणाम होतो की ह्या मुलांचे दृष्टी अतिशय क्षीण होते आणि झपाट्याने नंबर वाढतात. तुम्हाला आश्चर्य वाटेल, 5-6 वर्षाच्या मुलांना 8-8, 10-10 नंबर यायला लागले. ह्या मुलांना काय पुढे भविष्य आहे? ह्या मुलांना सैन्यात जाता येत नाही, पायलट होता येत नाही, नेव्ही जॉईन करता येत नाही, रेल्वे भरती नाही, पोलीस भरती नाही. हो, खूप ठिकाणी तुम्हाला चष्मा असल्यामुळे नकार दिला जातो. लग्नाच्या मुली त्यांना चष्मा असल्यामुळे त्यांचीही लग्न होत नाही. तर हा अतिशय गंभीर विषय आहे. ह्या मुलांना जर समजा आपण वेळीच सावध नाही केलं तर तुम्हाला आश्चर्य वाटेल की काही वर्षानंतर भारतामध्ये दृष्टीदोष असणे ही आरोग्याची फार मोठी गंभीर समस्या असणार आहे. आपण लेझर किरणाच्या सहाय्याने हा दृष्टीदोष घालवू शकतो. आज -0.5पासनं आपण 32पर्यंत आणि +18पर्यंत चष्म्याचे नंबर घालवणे शक्य आहे. आज आपण एकाच छताखाली एक डझनपेक्षाही जास्त अशा विविध उपचार पद्धती लेझर किरणाच्या आहेत, अन्य काही आहेत का ज्याच्याने चष्म्याचा नंबर जाऊ शकतो, अशा असणाऱ्यापैकी जगातील काही दुर्मिळ काय कमी अशा संस्थांमध्ये नगरचं एशियन सॉरी नगरचं साई सूर्य नेत्रसेवा आणि पुण्याचं आमचं एशियन I hospital, जे आमचे चिरंजीव डॉक्टर वर्धमान आणि सुनबाई डॉक्टर श्रुतिका हे त्याची देखभाल करतात. ही दोन्ही संस्था जगातील काही रेअर म्हणतो आपण, दुर्मिळ अशा संस्थापैकी आहे. मला आणखीन एक ह्या निमित्ताने आणखीन सांगायचं आहे, आत्ताच बरीच सणं आपली चालू आहेत. खूप लोक DJ लावून त्याच्यापुढे नाचण्याचा उद्योग चालू असतो आणि हे DJ लावून जे नाचतात त्याच्यातले जे प्रकाश किरणं आहेत तीसुद्धा डोळ्याला अतिशय हानिकारक आहे. तर युवकांनाही नम्र निवेदन आहे की आपण सण साजरे करतो, पण असे आपल्या आरोग्याला हानिकारक काही गोष्टी घडतील असं त्याच्यातनं करू नये. धन्यवाद आपल्या सगळ्यांना. परत दिवाळी आता जवळच आली आहे, कालच दसरा झाला आहे, तर दिवाळीच्याही तुम्हाला हार्दिक शुभेच्छा देतो. दिवाळीमध्येही डोळ्याची काळजी घ्या आणि विशेष करून या गोष्टी आपल्या जवळच्या नातेवाईकांना, मित्रांनाही सांगा. आणि हे जे दृष्टीदोष आहेत हे पुढे आयुष्यामध्ये आपल्याला अडथळा ठरू नये एवढी काळजी घ्या. धन्यवाद. आणखीन विज्ञानाची ही जी प्रगती आहे ही आपण समाजाच्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवणे हे आमच्या मनामध्ये अनेक वर्षापासून आहे. त्या दृष्टीने आपण नुसतंच महाराष्ट्र नाही, महाराष्ट्राबाहेरही अशा नेत्रचिकित्सा शिबिरांचं आयोजन करतो का ज्यामुळे त्या सगळ्या पेशंटना नगरला येण्यापेक्षा आम्हीच त्या गावात जाऊन तिथल्या पेशंटची तपासणी, काउन्सिलिंग, निर्णय जे काय आहे आणि सवलत. या शिबिरामध्ये आम्ही 50% किंवा त्यापेक्षाही जास्त सवलतही देतो उपचारामध्ये. आणि ही जी शिबिरं आहेत, मग समजा नाशिक आहे, औरंगाबाद आहे, त्याचप्रमाणे बीड आहे, लातूर आहे, अशा बऱ्याच ठिकाणी आपण ही शिबिरं वर्षातनं किमान 3 ते 4 वेळेस घेतो. त्यामुळे पेशंटना तिथे आपल्याला भेटता येतं. आजही साधारणपणे 350 पेशंट होते, त्यांची तपासणी झाली, त्यांना निर्णय सांगता आला, हे करूया ते करूया तेही सांगता आलं आणि याचा फायदा होतो. समाजाच्या शेवटच्या माणसाला विज्ञान हे कळायलाच हवं आणि आपल्यालाही मदत त्यांना करता येईल, हाच त्याच्या मागचा उद्देश होता.